गोलवा. मी शॉकच झालो, म्हटलं काय गाडी चालवत या साईडला गोलवा नावाचं गाव पहिल्यांदा ऐकायलो मी. मग डोक्यात आलं की गोलवा नाही गोळवा आहे म्हणून ते. जी आपल्या भारताच्या रस्त्यांची सध्या कामं चालू आहेत आणि ज्या गतीने चालू आहे आणि ज्या क्वालिटीचे चालू आहे, तर खरंच खूप अभिमानास्पद गोष्ट आहे प्रत्येक भारतीयासाठी. Thank you so much Gadkari Saheb for giving us such wonderful roads. मंडळी, I really can't express what I am feeling right now riding on my favourite bike and that too on this fantastic and beautiful road. शुभमला घेतलेला आहे सोबत आणि आता निघालोय आम्ही अर्धापूरकडे. अर्धापूरच्या आधी आहे अर्धापूरच्या आधी आहे वारंगा फाटा. आता इथून जवळपास आपल्याला नांदेड म्हटलं तर जवळपास पंचेचाळीस पन्नास किलोमीटर पडतं आणि अशा प्रकारचे रोड असल्यावर काय बघायचं कामच नाही, डिस्टन्स सहज कव्हर होऊन जातं आणि जास्त वेळ पण लागत नाही. तर वारंगा फाटा काय जवळपास बारा एक किलोमीटर असेल आणि वारंगा फाट्याला एक फार छान असं भवानी मंदिर आहे, तिथे महादेवाची एक मोठी मूर्ती देखील आहे. तुम्ही रोडून जर जात असाल तुम्ही बघितलंच असेल ते, तर तिथे बहुतेक आपण जाणार आहोत. बघूया काय होतं. नांदेड फक्त एक्केचाळीस किलोमीटर आहे. एन एच नॅशनल हायवे एकशे एकसष्ट क्रमांकाचा आहे. एवढ्या स्पीडवर मी मोटो ब्लॉग पहिल्यांदा करतोय, माहिती नाही मला किती प्रमाणात तुम्हाला आवाज येतोय काय नाही. रामराम मंडळी, मी शिवराज पाटील परत एकदा स्वागत करतो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपला मोटो ब्लॉग चालू आहे सध्या, त्यामुळे रायडिंग गिअर्स वगैरे जॅकेट वगैरे घालून आहे मी. सध्या मी आलो आहे पुसदपासून वारंग्यापर्यंत. मला जायचं होतं विष्णुपुरीला आपल्या काळेश्वर मंदिराचा ब्लॉग करण्यासाठी, बट तिथला काही कारणास्तव आपला प्लान पोस्टपोन झालेला आहे. त्यामुळे मग आता मी आलो आहे इथे सध्या वारंग्यापर्यंत आहे. बहुतेक आता यानंतर आम्ही इथे सत्यगणपती आहे तिथपर्यंत जाऊ दर्शन घेण्यासाठी. तर सध्या मी आलो आहे वारंगा फाटा. तर वारंगा फाट्याच्या समोर एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला एक खूप छान असं वन उद्यान वारंगा हे एक छोटंसं उद्यान इथे बघायला मिळतं. <clears throat> खूप झाडं झुडपं आहेत आजूबाजूंनी. लहान मुलांसाठी गार्डन आहे खेळण्यासाठी. इथे बरेच बऱ्याच गोष्टी आहे बघण्यासारख्या. पशु पक्षी संवर्धन केलेलं आहे बहुतेक इथे. आणि मेन म्हणजे इथे हे मंदिर आहे भवानी मातेचं आणि इथे एक हायवेवरनंच जाताना आपल्याला एक हे दिसतं, महादेवाची एक मोठी मूर्ती इथे आहे. तर मंडळी, ही आहे महादेवाची मूर्ती जी आपल्याला हायवेवरनं दिसते आणि त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट इथे भवानी मातेचं मंदिर आहे. तर मामाच्या गावाला गेलो होतो आखाडा बाळापूर शेवाळा, तर तिथून आपला शुभम देखील आज कुठं आहे, <laughs> शुभम देखील आपल्यासोबत आलेला, माझ्या मामाचा मुलगा आहे हा. तर बघूया आता इथून दर्शन वगैरे झाल्यानंतर आपण सत्य गणपतीकडे जाणार आहे. काय होतं काय नाही बघूया तिथे ते तिथला देखील तुम्हाला जर पॉसिबल झालं तर शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सध्या भवानी माता मंदिराच्या परिसरामध्ये मी आहे. माझ्या पाठीमागेच हे भवानी मातेचं मंदिर आहे. तर इथली जी मूर्ती आहे ती स्वयंभू मूर्ती आहे. बऱ्याच वर्षांपासून या ठिकाणी ती मूर्ती होती, एक छोटं मंदिर होतं. त्यानंतर मग दोन हजारपासून हा जो परिसर तुम्ही बघताय इथे ही डेव्हलपमेंट वगैरे सौंदर्यीकरण करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर हे मंदिराचं बांधकाम देखील इथे झालेलं आहे. आणि अतिशय सुंदर आणि एका छान अशा छोट्याशा टेकडीवर हे मंदिर आहे. अतिशय नयनरम्य वातावरण या ठिकाणी आहे. एक छोटंसं आपल्याला समोर तिथे तळं देखील बघायला मिळतं. हे समोर जे तुम्ही बघताय ते भवानी मातेचं मंदिर आहे आणि त्यानंतर इथे महादेवाची या खाली इथे पिंड आहे आणि त्यानंतर इथे वर नाही भव्य दिव्य अशी एक महादेवाची मूर्ती आहे. तर जे आपण भवानी मातेचं मंदिर बघितलं त्यामधली जी मूर्ती होती तर ती मूर्ती चतुर्भुजा मूर्ती होती आणि त्या मूर्तीच्या पायाखाली महिषासूर या दानव देखील होता. तर अशा प्रकारची ती मूर्ती आहे आणि मेन म्हणजे स्वयंभू मूर्ती आहे. खूप वर्षांपासून इथे ती मूर्ती आहे. म्हणजे त्यांना तिथे विचारलं, मी थोडी विचारपूस केली, तिथे देखील माहिती नव्हती की नेमकी मूर्ती आणि मंदिर केव्हापासून आहे ते. आता इथून बहुतेक आम्ही समोर जाणार. तर समोर जे तुम्ही बघताय हा आपला सरळ हायवे जातो आता इकडे नांदेडला. हा हिंगोलीपासून हा वाटते चालू. तर या हायवेवरनं नेहमी मी बऱ्याच वेळा नांदेडला जाणं येणं झालं माझं. तर तिथून मला ही मूर्ती दिसायची, तर खूप इच्छा होती. तर मग म्हटलं आज आपण इथे आलोच बाईकने, तर थांबलो आणि इथे दर्शन घेतलं. इथला ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला ब्लॉगच्या माध्यमातून, थोडं का होईना तुम्हाला या सुंदर अशा ठिकाणाचं तुम्हाला दर्शन घडवून आणलं. आणि आता इथून आपण जाणार आहे सत्यगणपतीला. इथून समोर निघतोय, नांदेडचा हा हायवे आहे. आपल्याला अर्धापूरला जायचं आहे, तिथे दाभड या गावी सत्यगणपतीचं मंदिर आहे. तर अक्षय तृतीया आहे आज, मस्त छान छान देवांचं दर्शन होतं आपल्याला. आता एकदा सत्यगणपतीचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला आणि दर्शन घेतल्यानंतर मग परत आपण निघूया. तर अशा प्रकारे आज ही राईड आपण एन्जॉय करतोय. मस्त सकाळी सहा वाजतापासून राईड करतोय. इथे या द-, वारंग्याच्या मंदिरात माझा जवळपास अर्धा पाऊण तास तिथे शूट केलं मी आणि परत आज आता आपल्या या जर्नीचा आनंद घेतोय. Thank you. छानपैकी मंडळी मस्त आपलं वारंग्याला खिचडी भजाचा नाश्ता झाला. फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. एकदा पोचलोय आम्ही श्री सत्य गणपती देवस्थान दाभड भोकर फाटा. हरे विठ्ठला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गजानना श्री गणराया, आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आदि वंदू तुझ मोरया. श्री सत्य गणपती देवस्थान दाभड. वारंग्यावरनं आपण श्री सत्यगणपती दाभड या गावी आलो होतो. तर हे आहे अर्धापूर तालुक्यात आणि जिल्हा याचा येतो नांदेड. तर इथले जे मंदिराच्या मागे आपण पिंपळाचं झाड बघितलं होतं, त्या पिंपळाच्या झाडाखाली पूर्वीपासून एक स्वयंभू दगडाची गणपतीची मूर्ती होती. त्यानंतर मग एकोणीसशे त्र्याण्णव साली इथे एक मंदिर बांधण्यात आलं आणि खूप प्रसिद्ध आणि खूप भाविक भक्त दूरदूरून इथे येतात. तर सत्यगणपतीचं देखील आपलं दर्शन आता झालेलं आहे. तर हा ब्लॉग आपण इथे एंड करूया. ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर एका चांगल्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.